लागायचे. सुटला सुटला पृथ्वीराज केसरी मैदानातला गाडी क्रमांक 9 पळतोय आणि 9 मध्ये अतिशय सुंदर अशी लढत दोन गाड्या चालू आहे. बघा कुठला बैलगाडी मला हरतोय, सेमीला पात्र कोण घेतोय, सेवाच्या आशाला निकाल. अतिशय सुंदर अशी गाडी पळते, ज्या बैलानं अखंड हिंदुस्थान गाजवला असा बैल. गाडी क्रमांक 9चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 9चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नाच आहे प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, इंजिनियर भक्ती विशाल शेठ सावंत, न्यू चॅलेंज गणेश मंडळ दुधंडी या गाडीचा 1 नंबरला जय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. हा गाड्या सुरू येणारे बाहेर नाही, आम्हाला गाड्या वळ्यात.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ गजत वरचवले यांचा दशम हिंद केसरी बकासुर.